बघा, 3/4 पाण्याने भरलेल्या एका टाकीमधून 21 लिटर पाणी बाहेर काढले. आता टाकी 2/5 भरलेली आहे. तर टाकीची एकूण किती लिटरची क्षमता, अर्थात टाकीची धारक क्षमता किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. लक्षात घ्या. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? टाकीची एकूण धारक क्षमता, टाकीची एकूण धारक क्षमता, टाकीची एकूण धारक क्षमता म्हणजे काय? तर टाकीमध्ये किती पाणी मावते. उदाहरणार्थ त्या टाकीमध्ये x litre एवढं पाणी मावते असं आम्ही गृहीत धरायचं. इथंच एक गोष्ट क्लिअर करतो की हे जे 3/4 पाण्याने भरलेल्या असा शब्द प्रयोग आहे, म्हणजे एकूण धारक क्षमतेच्या 3/4 पाण्याने भरलेल्या, म्हणून याला संक्षिप्त रूप 3x/4 अशी मांडणी आम्हाला इथं समीकरण स्वरूप करावी लागते. 3/4 पाण्याने भरलेल्या टाकीमधून 21 लिटर पाणी काढल्याच्या नंतर टाकीमध्ये 2/5 एवढं पाणी उरते असा करत शब्दप्रयोग पाहिजे. मग 2/5 पाणी उरते हे सुद्धा एकूण यक्स धारक क्षमतेच्या, म्हणून इथं सुद्धा यक्स या उरलेल्या पाण्याच्या भागासोबत गुणीला घ्यावे लागतात, म्हणून इथे यक्स 2 यांचा गुणाकार 2x छेदस्थानी 5. आता याची मांडणी आम्हाला समीकरणामध्ये करायची, म्हणून इथं सांगितलं, लक्षात घ्या. परत म्हणसाल हे असं का मांडलं सर? आता 3x छेदस्थानी 4 अशी मांडणी करा. एवढ्या पाण्याने भरलेल्या टाकीमधून 21 लिटर पाणी काय केलं, बाहेर काढलं. असं केल्यानं गणित काय म्हणते की टाकीमध्ये 2/5 एवढं पाणी उरलं, असं खरं तर प्रयोग पाहिजे, शब्द प्रयोग. हे 2/5 म्हणजे 2x छेदस्थानी 5 कसे आले?
लक्षात आलं ना तुमच्या? एकूण धारक क्षमतेच्या 3/4, म्हणून एकूण धारक क्षमता गुणीला 3/4. एकूण धारक क्षमतेच्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह असते का, तर चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करतो. एकूण धारक क्षमतेच्या 21 लिटर पाणी काढल्यामुळे किती पाणी उरलं? 2/5. एकूण धारक क्षमतेच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 2/5 पाणी उरलं. सगळं सोपं असते, सराव जास्त करा म्हणजे सगळ्या गोष्टी सोप्या होतात. या 3x छेदस्थानी 4 कडे येताना हा अपूर्णांक वजा स्वरूपात, तर इकडं परस्पर विरुद्ध बाजून जाताना 21 अधिक स्वरूपात. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गृहीतिक गुणधर्म बारकावे पक्की लक्षात ठेवा. अपूर्णांक 2 आणि वजाबाकी छेद विभिन्न असताना करायची कशी? तिरप्या गुणाकाराने या छेदाने या अंशाला गुणायचं, म्हणजे 5 तिरी 15 एक्स लेकरांनो. इथं वजा चिन्ह, या छेदाने या अंशाला 4 दोन्ही 8 एक्स, 4 दोन्ही 8 एक्स सर. छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 5 चौक 20 आणि समोर हे 21. आता 15 एक्स मधून 8 एक्स गेले, उरले 7 एक्स. या 21 कडे हे 20 जाताना गुणीला स्वरूपात, नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे. आता एक्स ला एकटं करायचं आम्हाला, या 21 आणि गुणीला 20 कडे जाताना 7 भागीला का मांडायचे नुकतंच सांगितलं. ह्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. 7 तिरी 21, एक्स बरोबर काय तर 3 आणि 20 यांचा गुणाकार 60 आणि हे उत्तर लिटर मध्ये. एक्स म्हणजे टाकीची धारक क्षमता किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद त्या प्रस्तुत प्रश्नामध्ये विचारल्या टाकीची धारक क्षमता 60 लिटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील. सराव हा यशाचा मूलभूत आधार या उक्तीप्रमाणे गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं प्रस्थापित झालेला हा ग्रुप. ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके.
नळटाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.